हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तर मस्तच राहा. कशी चालली आहे तुमच्या सगळ्यांची दिवाळीची तयारी? छान ना? आणि माझी पण अजून चालूच आहे दिवाळी वगैरे बनवायला घ्यायची, म्हणजे फराळ वगैरे बनवायला घ्यायचं आहे मला. तर आज दुपारी मी काही झोपले नव्हते. कधी कधी दुपारी जेव्हा टाईम भेटतो ना, तर मी दुपारी थोडा वेळ अर्धा एक तास वगैरे अशी झोप काढत असते. जरा आपल्याला पण फ्रेश वाटतं जरा दुपारी झोपल्याच्या नंतर, कारण सकाळी टिफिन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात आपल्या मागे, तर सकाळी लवकर उठावं लागतं. तर दुपारी थोडं निवांत अर्धा पाऊण तास किंवा असं झोपलं ना तर जरा फ्रेश होतं आणि संध्याकाळच्या कामाला पुन्हा आपण तयार होतो. तर आता संध्याकाळचे 4 सव्वा 4 झालेत आणि म्हटलं आता चला कॉफी वगैरे बनवून जरा पिऊया, मस्त फ्रेश होऊया म्हणून एकीकडे दूध वगैरे गरम करायला ठेवलं आहे आणि आता घरात झाडू वगैरे मारून घेते. धूळ तर इतकी येते ना घरामध्ये आजकाल, काय माहिती कुठून येते. दिवसातून 2-3 वेळा जरी झाडू मारला ना तरी कमीच वाटतो घरामध्ये, असं झालंय. तर आज सकाळी मी ही विंडो पूर्ण साफ केली होती, जे की मला ह्या वेली वगैरे म्हणजे मनी प्लांट्स वगैरे जे होते ना ते मला कट करायचे होते आणि पूर्ण माझी विंडो भरून गेलेली मनी प्लांट्सने. तर आज सकाळी मी त्या सगळ्या कट वगैरे केल्या, मस्त सगळ्या झाडांना शॉवर दिला, म्हणजे पूर्ण झाडं वगैरे धुवून काढली मस्त छान स्वच्छ. तर बघा ही अशी काही झाडं आहेत मी लावलेली माझ्या विंडोमध्ये. घरातून झाडू वगैरे काढेपर्यंत इकडे दूध वगैरे गरम झालेलं. आता म्हटलं चला एक स्ट्रॉंग कॉफी वगैरे बनवूया छानपैकी, म्हणजे कॉफी पिलं ना जरा आपल्याला कामाला पण उत्साह येतो, मस्त झोप वगैरे पण उडते आणि एकदम फ्रेश होतं आणि पुढची कामं वगैरे पण आपली चालू होतात. मग रात्री 11-12 वाजेपर्यंत आपला हात काय बंद नसतो. मग मला ब्लॅक कॉफी पण खूप आवडते, म्हणजे विदाऊट शुगर, ती पण खूप छान लागते, मस्त रिफ्रेशिंग असते. तर आता मस्त कॉफी पीत पीत इथे झाडांचा व्ह्यू घेत मस्त एन्जॉय करत होते. तर बाहेर ना आमच्या एक असा लांब व्ह्यू दिसतो रोडचा, तर तो मी बघत होते आणि बघता बघता ही सगळी तुम्हाला म्हटलं झाडं वगैरे दाखवून द्यावी आज. आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे की मी ज्या शेवंतीची झाडं आणली होती ना, तर ती बघा ही अशी हालत झाली आहे त्यांची. आता ती कशामुळे का हे मला काहीच समजत नाही आहे, पण अशी काहीतरी अवस्था आहे सध्या त्यांची. आणि ती पिंक कलरची होती ती तर पूर्णच गेली आहे बघा, आता पूर्ण सुकली आहे ती. आणि बाकीची सगळी झाडं खूप छान आहेत. मनी प्लांट्स वगैरे हे जे मी मॉइस्टिकला वगैरे लावलं होतं ना, तर ते पण खूप सुंदर मस्त फुटलंय, छान हिरवंगार.
जो
गुच्छ गुलाब वगैरे होता ना, तर त्याला पण मस्त कळ्या वगैरे आल्यात. आता बघूया, ही झाडं तर एकदम चांगली आहेत, ग्रो करतायत, पण त्या झाडांना काय झालं मला काही समजत नाहीये.
आणि ही जी मॅट तुम्हाला दिसते ना, तर मी ती मॅट त्याच्यामधून म्हणजे खालून काढली आहे कुंड्यांच्या, कारण तिथे ना काय प्रॉब्लेम होतोय की पाणी टाकलं ना का पूर्ण पाणी त्या मॅटवर साचून राहते आणि मग मच्छर वगैरे होतील, त्याच्यामुळे ना मी ती मॅट काढून टाकली आहे आणि आतल्या साईडला दोन्ही मॅट टाकल्यात त्या. आणि जेवढी पण झाडं वगैरे आतमध्ये होती ना, म्हणजे त्या गॅलरीच्या आतमध्ये, तर ती पण मी बाहेरच्या साईडला ठेवली आहे, जेणेकरून पाणी सगळं खाली जाईल ते. आणि लसूण वगैरे घेऊन आले होते, थोडीफार भाजी वगैरे. तर आता हे जे स्टँड तुम्हाला दिसतंय, तर हे माझ्या मम्मीने मला लग्नामध्ये दिलेलं. आता माझ्या लग्नाला 14 वर्ष झालेत, तर ते अजूनही जसंच तसंच आहे. थोडंफार गंज वगैरे लागलाय त्याला, पण तरी पण मी अजून ते ठेवलंय, कारण मला ते खूप आवडतं आणि स्पेस पण खूप आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला लग्नामध्ये जर आपल्या आईवडिलांनी कोणत्या गोष्टी दिल्या असतील तर त्याच्यामध्ये त्यांचं प्रेम, तेवढं त्यांचे कष्ट, त्यांचा गेलेला पैसा, ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि त्या सगळ्या गोष्टीची आपल्याला जाण असते आणि म्हणूनच आपण अशा गोष्टी काही त्यांच्या जपून ठेवत असतो. माझ्याकडे ना तुम्हाला सगळी भांडी त्यांनीच दिलेली दिसतील. माझ्याकडे खूप मी स्वतः घेतलेली खूप कमी भांडी आहेत, माझ्या मम्मीनेच दिलेली सगळी भांडी आहेत माझ्याकडे अजूनसुद्धा. 14 वर्ष झाले मी अजून तीच यूज करते. काही नवीन नवीन गोष्टी आहेत ज्या थोड्याफार मी त्या घेतल्या आहेत. आजकाल मडक्यातलं पाणी इतकं लवकर संपतंय ना, आणि मेन म्हणजे आता परत ऊन वगैरे पण जास्त पडायला लागले, तर तहान पण सारखी लागते आणि मग मडकं सारखं खाली होतं आणि मग ते सारखं भरावं लागतं. तर कालच मी मडकं धुवून वगैरे भरलं होतं, तर आज मी काही ते पुन्हा काढलं नाही. मी असं टोपानेच मग पाणी ओतत असते मडक्यामध्ये आणि भरून ठेवत असते. मडकं बघा आपलं कधी कधी असं बाहेरून व्हाईट लेअर वगैरे जमा होते मडक्यावरती, तर त्याच्यासाठी काय करायचं, मिठाने जरा मडकं घासून घ्यायचं बाहेरून. आतून तर आपण हात वगैरे घालून मडकं काय धुवत नाही, बाहेरच्या साईडून मीठ वगैरे लावून ना जरा चोळून मडकं धुवून ठेवायचं, म्हणजे ते व्हाईट लेअर जरा कमी जमा होते पण थोडीफार कमी जमा होते. तर आता तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये सरप्राईज कुठे आहे जे की तू नवऱ्याला तुझ्या दिलं होतंस, तर आता सरप्राईज आहे लास्टला, व्हिडिओच्या शेवटला. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी नव्याने माझा हा चॅनल बघत असेल, हा व्हिडिओ बघत असेल, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तर आता रात्रीच्या जेवणाला लागले मी आणि आज रात्रीच्या जेवणात मी खूप स्पेशल जेवण बनवतीये, जे की आमच्या साईडला खूप स्पेशल जेवण आहे ते म्हणजे मासवडी. आता तुमच्याकडे त्या गोष्टीला काय म्हणतात मला माहिती नाही, पण आमच्याकडे मासवडी म्हणतात. तर बऱ्याच जणांना मला वाटतं ही रेसिपी माहिती असेल किंवा हे जेवण मासवडीचं, आणि ज्यांना नसेल माहिती तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण डिटेलमध्ये मी पूर्ण रेसिपी दिलेली आहे याच्यामध्ये आणि मी तुम्हाला दाखवते पण आहे कसं करते काय. तर तुम्ही प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की मासवडीचं जेवण म्हणजे काय असतं.
तर मासवडीच्या सारणासाठी म्हणजे आपण जे सारण भरणार आहोत वडीमध्ये, तर त्या सारणासाठी खोबरं, कांदा आणि सफेद तीळ यांचं एक सारण बनवतात. आणि त्या सारणासाठी आता मी खोबरं, कांदा वगैरे कापून घेतला आहे. आणि हे तीळ आमचे गावचे तीळ आहेत, जे आमच्या शेतातले आहेत. तर हे माझ्या सासूबाईंनी आणले होते गावावरून, तर ते मी आता साफ वगैरे करून घेते मस्त. तर हे सारण बनवून घेण्यासाठी ना मी आधी तीळ मस्त खरपूस भाजून घेणार आहे. तेल वगैरे काही टाकायचं नाही, फक्त असंच एकदम कमी गॅसवरती हे भाजून घ्यायचं, एकदम थोडंसं लालसर वगैरे होईपर्यंत. तर आता इथे सारणाच्या सगळ्या गोष्टी भाजून वगैरे घेईपर्यंत मी इथे लसूण वगैरे सोलून घेते आहे, कारण ह्या सारणाला ना लसूण खूप लागतो, कारण ना लसणाचीच टेस्ट मस्त लागते ह्याच्यामध्ये. जेवढा तुम्ही लसूण टाकाल ना तर तेवढी टेस्ट छान लागते. याचा अर्थ असा नाही की खूप सारा लसूण, त्याचं पण काही प्रमाण असतं. आता मी अगदी काही वाटीने वगैरे असं काही मोजून घेत नाही, मी माझ्या अंदाजानेच बनवते नेहमीच. याच्यामध्ये काही वाटीचं किंवा मापाचं असं काही मी प्रमाण घेत नाही, मी अंदाजेच हे सारण बनवत असते. तर आता तीळ वगैरे भाजून होईपर्यंत मी इथे खोबरं जरा मिक्सरला बारीक करून घेते, कारण ते किसेपर्यंत खूप वेळ जातो. तर मी कापून मग ते मिक्सरला बारीक करून मग ते भाजून घेत असते. आपल्याला जेवण तर बनवायचं आहे, पण जास्त टाईम पण नाही गेला पाहिजे आणि मेहनत पण नाही झाली पाहिजे, अशा गोष्टी आपण करायच्या नेहमी. तर आता इथे तीळ वगैरे भाजून झालेत आणि त्याच्यानंतर मी आता खोबरं वगैरे भाजून घेते. तीळ भाजल्याच्या नंतर खोबरं भाजायचं. ज्या गोष्टी आपण सुक्या भाजणार आहोत, ज्याच्यात तेल वगैरे टाकणार नाही आहे, तर त्या गोष्टी आधी भाजून घ्यायच्या. तर तीळ भाजून झाल्याच्या नंतर मी खोबरं भाजून घेते. खोबरं पण एकदम थोडंसं लालसर वगैरे होईपर्यंतच भाजायचं, जास्त काळं वगैरे करायचं नाहीये. तर आता खोबरं छानपैकी लालसर होईपर्यंत भाजून घेतलंय. त्याच्यानंतर हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तर तो पण मी लालसर होईपर्यंतच भाजून घेणार आहे, थोडंसं तेल टाकून. तर आता माझा चॅनल काही रेसिपीचा वगैरे किंवा कुकिंगचा वगैरे असा नाही आहे, पण मला ज्या पण काही गोष्टी येतात अशा सोप्या सोप्या किंवा सोप्या पद्धतीने मी जी काही करते, तर मला असं वाटतं की मी त्या तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि अशा काही काही खास गोष्टी असतील किंवा खास जेवण असेल तर ते पण मला आवडतं तुमच्यासोबत शेअर करायला, तर त्याच्यासाठीच मी आज हे पण शेअर करते तुमच्यासोबत. तर आता कांदा आणि खोबरं, तीळ वगैरे सगळं भाजून झालं आहे. तर आता तीळ मी पहिलं वाटून घेणार आहे. तीळ वाटून घेतले म्हणजे थोडे दरदरीत वाटून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचं आहे. आणि खोबरं तर आपण ऑलरेडी बारीक करून घेतलेलंच आहे.
तर हे सगळं भाजून झाल्याच्या नंतर मी सगळ्यात लास्टला लसूण टाकलाय तेलामध्ये, म्हणजे थोडंसं तेल टाकले, त्याच्यामध्ये थोडं लसूण परतून घेणार आहे. लसूण परतून घ्यायच्या वेळेस गॅस थोडा कमीच ठेवा, म्हणजे जास्त लालसर किंवा जळणार नाही आहे लसूण, याची काळजी घ्या, कारण लसणाची टेस्ट लगेच उतरणार आहे त्या सारणामध्ये. जसं आपण लसूण भाजू तर तशी त्याची टेस्ट त्याच्यामध्ये लागणार आहे. लसूण पण असा छान दरदरीत वाटून घेतलाय मी, जास्त बारीक नाही करायची, म्हणजे पूर्ण पेस्ट नाही करायची, असं दरदरीत वाटून घ्यायचं आहे. आता हे जे काय आपण सगळं वाटून घेतलंय वेगवेगळं, तर ते आता पुन्हा कढईत एकत्र टाकून आपल्याला पुन्हा थोडासा मसाला, त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ हे सगळं टाकून आपल्याला पुन्हा ते थोडं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं परतून घ्यायचं आहे. मी वेगवेगळं ह्यासाठी ते बारीक केलं मिक्सरला, जेणेकरून तीळ जास्त बारीक होऊ नये किंवा मग कांदा जास्त बारीक होऊ नये किंवा लसूण जास्त बारीक होऊ नये. एकत्र टाकलं ना की ते बारीक व्हायला प्रत्येक याला वेगवेगळा वेळ लागतो. आता माझं सारण वगैरे सगळं बनवून तयार झाले. आता जो रस्सा बनवायचा आहे तर त्याच्यासाठी मी मसाला काढला आहे, कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर, हे पण मी सगळं भाजून घेतलेलं.
तर आत्ता काय झालं तुम्हाला सांगते. स्मितला मी कोथिंबीर आणायला खाली पाठवलं होतं, कारण कोथिंबीर संपलेली. वड्यांसाठी कोथिंबीर जास्त लागते, त्याच्यामुळे मी त्याला खाली पाठवलं होतं. तर त्याला थोडी ना सर्दी वगैरे आहे आणि घसा थोडा दुखतोय. तर खालून मला त्याने आवाज दिला की आई मी चिप्स वगैरे घेऊ का? म्हटलं का? बोलतो माझा घसा दुखतोय ना, मग ते तिखट आणि वगैरे ते खाल्लं ना की माझा घसा बरा होईल. आणि हे पोटॅटो चिप्स, पोटॅटो लाईट आणि चिप्सची एक दोन पॅकेट वगैरे घेऊन आलाय. त्याने असं नाही सांगितलं की मला पाहिजे, असं नाही सांगितलं, माझा घसा बरा होईल त्याने, असं त्याने लॉजिक लावलंय त्याच्या मागे.
आणि आता मला बोलतोय आई हा व्हिडिओ तू डिलीट कर, तू फुकटचा कॉन्टेंट घेतेस माझ्याकडून, असं तो बोलतोय मला. तर तुम्ही सांगा, हे असं काय होतं का, का चिप्स वगैरे खाल्ल्याच्या नंतर, तिखट चिप्स खाल्ल्याच्या नंतर घसा वगैरे बरा होतो, हे तुम्ही मला सांगा.
तिखट तिखट चिप्स, घसा ना ॲक्च्युली मोकळा होता जरा, असा स्पायसी होता की नाही,
स्पायसी होतो की नाही घसा, बघा त्याचं लॉजिक तुम्ही सांगा मला की असं होतं का.
तर बघा वड्यांमध्ये आपल्याला जे सारण टाकायचं आहे तर हे ते सारण आहे आणि हे जे मी रश्श्यासाठी मसाला भाजला आहे तर तो आहे. तर आता मसाला मी आधी रेडी करून घेणार आहे रश्श्याचा. तर मसाला वगैरे वाटून घेतलाय मी आणि त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये मी आता बेसन पीठ शिजवणार आहे. तर हे पीठ शिजवायला जास्त काही गोष्टींची गरज नसते. तेल, हिंग, हळद, मिरची पावडर, जिरी, थोडासा ओवा आणि मीठ हे सगळं टाकायचं आणि त्याच्यानंतर पाणी टाकायचं. तर आता हे ताट माझ्या मसाल्याचं होतं जे की तेलकट होतं, तर त्याच ताटामध्ये मी पाणी घेऊन ते पाणी टाकलं आहे कढईमध्ये आणि त्याला एक थोडीशी उकळी घेऊन मग त्याच्यामध्ये पीठ सोडणार.
पीठ कढईमध्ये सोडताना याची काळजी घ्यायची की गुठळ्या नाही होणार. एका हाताने पीठ सोडत दुसऱ्या हाताने लगेच चमच्याने ढवळायचं इथे. गाठी अजिबात होऊन द्यायच्या नाही आहेत. थोड्याफार झाल्या तरी चालतात, थोड्याफार तरी होतात, पण जेवढ्या शक्य होईल तेवढ्या गुठळ्या मोडायच्यात त्याच्या. तर आता ते पीठ मी थोडंसं शिजवून घेतलं आहे झाकण ठेवून आणि त्याच्यानंतर असं पाण्याचा हात घेऊन पीठ चेक करायचं आहे शिजलं आहे की नाही. जर हाताला चिटकलं नाही तर समजायचं पीठ शिजलं आहे. तर आता वड्या बनवायला घेतल्यात मी, त्याच्यासाठी कॉटनचा कपडा घेतला आहे थोडा भिजवून आणि हाताला लावायला थोडंसं पाणी घेतलं आहे, जे की आपण जे वड्या बनवणार आहोत ज्या बेसनाच्या पिठाच्या, तर ते गरम गरम असतानाच आपल्याला ह्या वड्या बनवायच्यात. थंड झाल्याच्या नंतर त्या वड्या काही वळणार नाही, मोडणार जेव्हा आपण कापणार तेव्हा. तर त्याच्यामुळे जेव्हा गरम गरम असतात तेव्हाच ह्या वड्या वळायला घ्यायच्या. तर आधी मी खाली कोथिंबीर टाकून घेतली आहे, त्याच्यानंतर पीठ टाकलं आहे आणि पीठ थोडंसं थापून झाल्याच्या नंतर असं थोडं थोडं करून सारण त्याच्यावर भरून घ्यायचं आहे. तर बघा अशी वडी तयार झाली आहे. एकदम हलक्या हाताने वडी साईडला काढून घ्यायची आहे. मी चॉपिंग बोर्डवर वडी काढून घेतली आहे जेणेकरून मला त्याच्यावरच कट करता येईल. असंच मी दुसरी वडी पण बनवून घेणार आहे. मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितली आहे ना सगळी रेसिपी, जर तुम्ही त्याच पद्धतीने केली ना तर इतकी छान वडी होते ही मासवडी आणि रस्सा पण तिचा इतका सुंदर होतो ना, तर तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. बघा तुम्ही एकदा ट्राय करून बघा ही रेसिपी. तर आता ही दुसरी पण वडी मी तयार करून घेतली आहे आणि त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं होतं, तर ह्याच पाण्याने आपण रस्सा पण बनवून घेणार आहे. पूर्ण व्हिडिओ दाखवायला गेलं ना तर व्हिडिओ पूर्ण 1 तासाचा होईल, त्याच्यामुळे मी मध्ये मध्ये कट करून सगळी रेसिपी तुम्हाला. तर इथे मी आता रस्सा बनवायला घेतला आहे. तर त्याच्यासाठी मी तेल गरम करून त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला. तर हे सगळे मसाले घेऊन थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चांगलं परतवून घ्यायचं. तर तुमच्याकडे जे पण काही मसाले अवेलेबल असतील तर त्याच्यामध्ये पण तुम्ही हे बनवू शकता. तुम्ही ज्या पद्धतीने मसाले बनवता, घरचा असेल किंवा बाहेरचा असेल, तर माझे हे सगळे बाहेरचेच मसाले आहेत, मी काही घरी बनवलेले नाही आहेत.
तर आता कोथिंबीर टाकून मस्त अशी फोडणी तयार करून घ्यायची. त्याच्यामध्ये आपण जे पाणी उकळवलंय ते पाणी टाकायचं आणि जो आपण रशासाठी मसाला काढला होता कांदा खोबऱ्याचा आणि कोथिंबीरीचा वगैरे, तर तो मसाला वाटून तो याच्यामध्ये मिक्स करायचा आणि थोडंसं मीठ टाकून मस्त उकळी येऊन द्यायची. तर आता रश्श्याला उकळी येईपर्यंत मी ह्या बाकीच्या गोष्टी उरकून घेते आणि मसाला हा उरलाय तर त्याच्यामध्ये माझी अजून एक वडी होऊ शकते आणि अजून एकदा मी मासवडी बनवू शकते. तर आता हा मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. फ्रीजमध्ये तुम्ही 10-15 दिवस जरी हा मसाला ठेवला ना तरी तो काही खराब होणार नाही आहे, तुम्ही पुन्हा यूज करू शकता. तुम्ही जास्तीचा मसाला असा बनवून पण ठेवू शकता फ्रीजमध्ये, जेणेकरून तुम्ही कधीही मासवडी आरामात करून खाऊ शकता. तर आता इथे गॅस वगैरे क्लीन करून घेते, थोडा ओटा वगैरे क्लीन करून घेते, जेणेकरून थोडासा हा जो पसारा वगैरे झाला आहे तर तो जरा डोळ्यांना बरा वाटेल. आणि त्याच्यानंतर घेते वडी कट करायला आणि तुम्हाला दाखवते की कशी झाली. तर बघा वडी किती इझिली कट होतीये आणि तुटत पण नाहीये, मोडत नाही, काहीच होत नाहीये. मस्त इझिली कट होतीये आणि त्यातलं सारणसुद्धा बाहेर येत नाहीये. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ही मासवडी केलीत ना तर इतकी छान दिसेल आणि तितकीच खायला पण टेस्टी लागेल. तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावरती आणि करून बघा एकदा. तर आता हा सगळा घाट मी कशासाठी घातला आहे हे मी तुम्हाला सांगते. तर आता त्या दिवशी आम्ही म्हणजे मी आणि माझे मिस्टर रील बघत होतो इंस्टाग्रामला आणि तेव्हा अशीच एक मासवडीची रील आली इंस्टावरती आणि अहो बोलले की अरे बापरे, बघून तर माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, मासवडी खूप दिवस झालं खाल्ली नाही आहे. तर माझ्या डोक्यात आलं की चला आपण पण थोडंसं surprise देऊया अहोंना मासवडीचं, कारण त्यांना खूप आवडते मासवडी आणि मी खूप दिवस झालं बनवली नव्हती, कारण ह्यासाठी बघा एवढा सगळा घाट असतो. आणि हा व्हिडिओ कमीत कमी 2 ते 2.5 तासाचा झाला आहे, पण तुम्हाला मी एवढ्या कमी वेळात मी हे सगळं दाखवलं आहे आणि दाखवायला गेलं तर खूप मोठा झाला असता व्हिडिओ, पण मी जेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला तेवढं मी दाखवलं आहे.
तर आता मासवडीचं जेवण आलं म्हणजे बाजरीची भाकरी आलीच, कारण बाजरीची भाकरी असल्याशिवाय त्याला काही म्हणजे तोडच नाही आहे. बाजरीची भाकरी पाहिजे म्हणजे पाहिजेच मासवडीच्या जेवणासोबत, असं आमच्याकडे आहे. तर आता बाजरीची भाकरी बनवायला घेतली आहे मी. अहो पण आलेत घरी, म्हणजे मीच त्यांना स्टेशनवरून <laughs> घेऊन आली आहे. आणि आता मस्त गरमागरम भाकरी करायला घेतली आहे. त्यांना काही आयडिया नाही आहे जेवण काय बनवले काय नाही, कारण ते कधीच विचारत नाही काय जेवण बनवले. जे पण काही पुढ्यात येईल ते ते खातात, काही नाव ठेवणार नाही, कधीच काही नाही. त्याच्यामुळे ना मला अशा काही गोष्टी बनवायला पण आवडतात त्यांच्यासाठी. तर आता इथे भाकरी वगैरे रेडीच होत आहेत आणि एक भाकरी पण मस्त झाली आहे, छान फुगली आहे मस्त टम्म. आणि अशा भाकरी गरम गरम खायला ना तर मजाच वेगळी असते. तर आता अहोंना काही आयडियाच नाही आहे काय चाललंय ते, ते जाऊन बेडरूममध्ये बसलेत. तर इथे मी जेवण वगैरे रेडी करून घेतले डायनिंग टेबलवरती आणि सगळं जेवण रेडी केल्याच्या नंतर आता त्यांना मी आवाज देते. त्यांना सांगितले की बाहेर येऊ नका.
तर चला, असं ताट वगैरे रेडी आहे आता सगळं मस्त छानपैकी कांदा लिंबू वगैरे देऊन. आता बघूया आहोंचं काय रिॲक्शन आहे, की माझा पचका करतायत <laughs> एवढी सगळी मेहनत करून. तर बघूया आता काय रिॲक्शन देतायत. तर बघा अशी काही रिॲक्शन होती आहोंची. आणि आपल्याला पण दुसरं काय हवं असतं, आपण जे जेवण बनवतो तर त्याची काहीतरी तारीफ करावी, स्तुती करावी, छान बोलावं, असं काहीतरी आपल्याला वाटत असतं. तर चला अशी आहोंची आता प्लेट वगैरे मस्त सजवली होती मी छान त्यांच्या आवडत्या जेवणाने. आणि पुरुषांना काय हवं असतं, जे की घरात आल्याच्या नंतर असं छान जेवण रेडी वगैरे असेल, छान बायकोच्या हाताचं, त्याच्यापेक्षा जास्त सुख काय असू शकतं त्यांच्यासाठी. तर आता मस्त आहोंचे रिॲक्शन वगैरे तुम्ही पाहिलीच आहे. तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो.
तर चला, तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या आहोंना नक्की खायला द्या आणि त्यांचं काय रिॲक्शन आहे मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.